जाले मी भार वे आपला मी पहिल्यांदा समोर येण्याचं जे धाडस केलंय तिला मी सॅल्यूट करते तिला मी वंदन करते कारण व्हाईट कॉलर गुन्हेगार सो पॉल्ट स्वतःला कोचिंग क्लासेसचा मालक बनवणारे अशा नालायक नादान माणसांनी हा गुन्हा केलेला आहे आपली एक जबाबदारी आहे तुम्ही आहेत सतर्क सगळे पण एक जबाबदारी तुमची आमची सगळ्यांची आहे पोलीस जेव्हा चार्जशीट दाखल करतात तेव्हा त्याच्यात ते लॅक्युना ठेवतात तो लॅकिना पोलिसांनी ठेवला नाही पाहिजे याची खबरदारी आपल्याला घ्यावी लागेल जर खरोखर खटाव करला आणि विजय पवारला तुम्हाला कायमच जेलमध्ये घालायचं असेल तर आपली सगळ्यांची जबाबदारी आहे वकिलाचा सल्ला घेऊन त्याच्यामध्ये काहीही त्रुटी राहता कामा नये आणि जर त्रुटी राहिल्या तर आपल्या या बलगणाला काही अर्थ राहणार नाही खरं म्हणजे खटावकर आणि विजय पवार यांना लाश शरम वाटायला पाहिजे त्यांच्या मुलीचं वय विजय पवारच्या आणि त्या मुलीचं वय सारखं आपल्या लेखी समान मुलीला केबिन मध्ये बोलून असलेल व्हिडिओ असलेल चाळे तिच्याशी करणं हा खरं म्हणजे देशद्रोह असू शकतो दुसरा गुन्हा नाही स्त्रीचं चारित्र्य हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जेव्हा तिच्या चारित्र्यावर आज येते तेव्हा तिचं सगळं बर्बाद झालेलं असत आज ती पोरगी कोण आहे माहीत नाही पण खचलेल्या अवस्थेत एवढा फक्त आवाज दबके आवाजात कुणी कुणी बोलत राहतो आपण तिच्या भावनांची कदर करून आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल याच्यासाठीचे प्रयत्न आपण करणं ही खरी आपली सगळ्यांची जबाबदारी आपण मोठ्या संख्येनं आपण पुन्हा एकदा एकत्र येऊ जर मोर्चा बाळे म्हणतात मोर्चा काढू विद्यार्थ्यांना रस्त्यावर आणू कोचिंग एकदा प्रशासनावर दबाव आणल्याशिवाय प्रशासन वटली येणार नाही एकटा एस पी आपल्या सोबत असला तरी एस पी एकटा ह्याच्यात काही करू शकत नाही यंत्रणा होस्टाईल आहे सगळी आणि म्हणून यंत्रणेला ताब्यात घ्यायचं असेल तुम्हाला तर रस्त्यावर दबाव आणणे लोकांना त्रास होईल अशा पद्धतीची कृती या ठिकाणी आपण घडवून आणली पाहिजे रस्त्यावर येऊन लोकांचा दबाव आपण आणला पाहिजे अशा प्रकारचं आव्हान आपण या ठिकाणी जनतेला करू आणि मोठ्या संख्येनं यापेक्षाही मोठ्या आज तुम्ही ही कृती केली के तुमचं मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करते तुम्ही मोठ्या संख्येनं महिला आहे का छोट्याशा नोटीसवर तुम्ही इथं आलेल्या आहेत त्याबद्दल मी एवढच सांगेन की गुन्हेगार जो असतो त्या गुन्हेगाराला जात आणि धर्म काहीच नसतो गुन्हेगार ही त्याची जात आहे फक्त या लक्षात ठेवा आणि त्या गुन्हेगाराला शिक्षा झाल्याशिवाय आपण स्वस्त बसायचं नाही हे या ठिकाणी मी असं ऐकलं ऐकलं बर का त्याचे एफ आय आर नोंदवल्या गेलाय आपल्याला पूर्वनी आर पुन्हा नोंदवावं लागेल कारण त्याच्यात खटाव करला फक्त एकट्याला टार्गेट केलंय असं मी ऐकलंय खरंय का मॅजिस्ट्रेटच्या समोर त्याच्यामुळे पूर्वनी जेव्हा बाजून एकदा त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे आणि विजय पवारच त्याच्यात आला पाहिजे आणि त्याला पार्टीशी घालणारे जे कोणी इथले राजकारणी आहेत त्याचे मित्र सगळ्याकडे त्याचे फेसबुक आहेत त्याच संचलन करणारे इथं सूत्रसंचलन तोच करीत असतो त्या आमदाराच्या सभेचं ते सगळं त्याच्यामध्ये त्याला सह आरोपी केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी आपण केली पाहिजे <प्रेंगा>। धन्यवाद यानंतर आभार प्रदर्शन